नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मे महिन्यामध्ये तुरीचे बाजारभाव उच्चांकी दरावर पोचतील का? तुरीला 15,000पर्यंतचा बाजारभाव मिळणार का? की तूर बाजारभावात आणखी तूट येईल आणि तूर बाजारभाव पडण्याची शक्यता आहे का? संपूर्ण तूर बाजारभावाविषयी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील तुरीचे बाजारभावाची जर पातळी पाहिली तर महाराष्ट्रात तुरीला 9,000पासून तर 12,000पर्यंत तुरीला बाजारभाव मिळत आहे. याच उलट मित्रांनो, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि गुजरातमध्ये तुरीचे बाजारभाव एवढे नाही आहे. जवळपास 10,000 ते 10,500पर्यंत या राज्यामध्ये सध्या तुरीला बाजारभाव मिळत आहे. कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची पातळी ही जवळजवळ सारखी आहे. मित्रांनो, तूर बाजारभावावर सरकारची देखील करडी नजर आहे. सरकार तूर बाजारभाव पाडण्यासाठी प्रयत्नशील आहेच, त्याचबरोबर मागच्या काही महिन्यांमध्ये सरकारचा हा प्रयत्न फसलेला आहे. कारण की तूर आयातीचा सरकारचा प्रयत्न जो होता मित्रांनो, त्या ठिकाणी तूर आयात झाली नाही आणि आता कुठे शेतकऱ्यांना तूर बाजारभाव वाढीचा कुठेतरी फायदा होताना दिसत आहे. कारण की मित्रांनो, आयात जरी केली आपण तूर तर त्या ठिकाणी बाहेरील जे देश आहे, ज्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात तुरीची आयात भारतात होते, त्या देशातील देखील तूर त्या ठिकाणी मागलेली आहे. त्यामुळे तूर बाजारभाव कमी होण्याची शक्यता देखील कमीच आहे. आणि त्याचमुळे मित्रांनो, देशातील तुरीला चांगला आधार मिळत आहे. त्या ठिकाणी तूर उत्पादनही राज्यासह देशातील घटल्यामुळे बाजारात आवक देखील कमी झाल्याने तूर बाजारभाव जैसे ते आहे, चांगला वाढत आहे. त्या ठिकाणी तुरीच्या बाजारभावात उच्चांकी दर त्या ठिकाणी मिळालेला असून आयात केलेली तूर मित्रांनो त्या ठिकाणी महाग पडत आहे. म्यानमारमधून सर्वात जास्त तूर महाराष्ट्रात, त्याचबरोबर आपल्या संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी आयात होत असते. त्या ठिकाणची देखील तूर महाग असल्याकारणाने तुरीचे बाजारभाव पडण्याची शक्यता जरा कमीच आहे. आणि या सर्व कारणांमुळे तुरीला चांगला आधार मिळत आहे. त्या उलट पुढच्या महिन्यामध्ये आणखी बाजारभाव सुधारण्याची देखील शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. जवळपास पुढच्या महिन्यामध्ये 1000 ते 1200 रुपयांची आणखी वाढ होण्याची शक्यता असून तूर बाजारभाव हे 13,000च्या पार आपल्याला जाताना दिसण्याची देखील शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. तर ही होती मित्रांनो तूर बाजारभावाविषयी एक छोटीशी अपडेट. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.